चला तर गुपित उलगडूया आणि बनवूया योग्य असे पाकातले रव्याचे लाडू. पाकातले रव्याचे लाडू करताना ना पाक कधी चुकतो तर कधी आपला रवाच व्यवस्थित भाजला जात नाही. तर चला पाहूया अशा कुठल्या चुका आहेत ज्या टाळायच्या आहेत आणि कुठल्या अशा टिप्स फॉलो करायच्या आहेत ज्याच्यामुळे ना पाकाचा रव्याचा लाडू ना अगदी गोलसर, मऊसूत आणि तोंडात टाकताच वितळणारा तयार होतो. अगदी सोप्या टिप्स आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचेही लाडू नीट होतील. तर सर्वात अगोदर मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे. मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सुकं खोबरं छान असं 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल, फक्त रव्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता आपण सुके मेवे तळून घेऊया. त्यासाठी मी तूप घेतलेलं आहे. सुक्या मेव्यामध्ये मी बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्ही अंदाजे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवेत तेवढे. आता ह्याच्यातच तूप घालून घेऊया आणि रवा भाजून घेऊया. टिप 1, आता तूप आपण जास्त वापरलं तर आपले जे लाडू आहेत ते तेलकट तर होतातच, सोबतच आकार नीट धरत नाही. आणि तूप कमी वापरले तर लाडू कोरडे होतात आणि तोंडात वितळत नाही, लाडू लवकर तुटतात. तर ह्याच्यामुळे ना आपल्याला घट्ट बाइंडिंगसुद्धा मिळत नाही, म्हणून तुपाचा योग्य वापर असणं पण गरजेचं आहे. टिप 2, रवा व्यवस्थित भाजणे. रवा जास्त भाजला तर आपला जो रवा आहे तो करपतो आणि कडवटसर अशी चव येते, कोरडेपणा वाढतो आणि लाडू जे आहेत ते तोंडात टाकताच विरघळत नाही. आणि रवा कमी भाजला तर कच्चा लागतो, सोबतच पाकात मिसळत नाही आणि रवा फुगत नाही. तर ह्या टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे आणि ते नीट बाइंडिंगसाठी आपल्याला मदत करत नाहीत. आता साखरेचा पाक करून घेऊया. साखर आणि पाणी घालून साखर वितळून घ्यायची आहे. पाणी साखर जेवढी भिजेल तेवढंच वापरायचं आहे. साखर वितळल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे. छान पाकेला उकळी आणायची आणि अगदी एक तारी स्ट्रिंग येसपर्यंतच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता की अगदी पातळशी अशी एक तारीची स्ट्रिंग आलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्याने ना आपला जो लाडू आहे तो छान असा गुळगुळीत आणि चमकदार होतो. सोबतच पाक जो आहे तो फार कडक होत नाही आणि टेक्स्चर हलका व मऊ राहतो. आणि तुपामुळे ना गोड पदार्थाला खास अशी दरवळ तर येते आणि ना अशी छान चव पण येते. तर आता आपण हे जे सिरप आहे, साखरेचा पाक आहे, तो आपल्या भाजलेल्या रव्यामध्ये घालून घेऊयात. त्याच्या आधी आपण सुकं खोबरं, सुके मेवे घालून घ्यायचं आहे आणि आता हे पाक ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याला 20 मिनटं आपण छान झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे ना पाकामध्ये आपला रवा छान भिजतो आणि तो छान असा फुगून येतो.
पण आधीमध्ये आपल्याला हे मिश्रण वर खाली असं करून घ्यायचं आहे. आता मी 20 मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवणार आहे आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला जे लाडू आहेत ते वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की 20 मिनिटांनंतर जे मिश्रण आहे ते थोडंसं छान असं कोरडं होऊन जाईल. तर इथे बघा आपला पाक छानपैकी आपल्या रव्यामध्ये मुरला आहे आणि आपलं मिश्रण अजूनही गरम आहे. तेवढ्यातच आपल्याला लाडू छान असे वळून घ्यायचे आहेत. तुमचे लाडू व्यवस्थित वळले जात आहेत आणि अगदी छान असे आकार घेत आहे, म्हणजे तुमचा पाक व्यवस्थित झालेला आहे. पण अगदी ते वळता येत नाहीयेत, लगेचच तुटतात, म्हणजे तुमचा पाकही व्यवस्थित झाला नाहीये आणि तुमचं तुपाचं मेजरमेंट चुकलेलं आहे. तर ह्या पद्धतीने ह्या टिप्स फॉलो करा आणि योग्य असा पाकातला रव्याचा लाडू करा, जो बनवायला सोपा पण आहे आणि छान असा तोंडात टाकताच वितळणारा आहे. तर नक्की करून पहा आणि तुमचे कमेंट शेअर करायला विसरू नका. And please do like, share and subscribe. Thank you.